मित्रांनो, आज ही मुलाखत म्हणाय लागत नाही, ही एक चर्चा, चांगल्या विषयावर चर्चा म्हणायला लागेल. कारण हा मुलगा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, गरीब घरातला मुलगा आहे, समालोचन चांगलं करतोय. आज तो मला ना बाबांची गाठ घ्यायची आहे मला, आणि मी म्हणलं चल बाबांच्याकडं. तर बाबा त्याला म्हणाले, बाबा सांगत होते की बाबा त्या क्षेत्रात तू येतोयस रोज, सगळ्या लोकांनी भेटतोयस, आम्हाला भेटतोयस, समालोचन पण चांगलं करतोयस, पण तुझं बॅकग्राऊंड काय की बाबा तू रोज इथं येतोयस कुणाच्या पण गाडीतनं बसून, तर फ्युचर काय, म्हणजे भविष्य काय, की भविष्यात बाबा आपल्याला सगळं घडवायचं आहे. बैलगाडी क्षेत्र हे असंच चालत राहणार आहे, हे आपली परंपरा आहे. बाबा आता तो तुम्हाला दिसतोय कायम, तुम्ही मागाशी सांगितलं मला की बाबा शाळा शिक, बाकी ही सगळं उद्योग नंतर करायला येईल, पण आधी शाळा शिकली पाहिजे.
हो. पहिलं करिअर बघितलं पाहिजे, शाळा शिकून करिअर, मग हा धंदा बघा. तुम्ही कसं आहे, तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात जाऊ शकता, पण फक्त शाळा पाहिजे. ही पहिलं प्रत्येकाने ध्यानात ठेवलं पाहिजे. कारण आता ही युगच आलंय कॉम्प्युटर, काय कोणाला कळतंय, आम्हाला अडाण्याला काय समजणार आहे त्यातलं. म्हणून पहिलं ती बघितलं पाहिजे, मग पुन्हा क्षेत्र कुठलंही निवडा तुमच्या आवडीनं, आणि त्या क्षेत्रात तुम्ही मग यशही तुमच्या हाती आहे. हे पहिलं ध्यानात ठेवलं पाहिजे. तुम्ही निवडाल त्यात जाचाल, पण यश आपल्याला आलं पाहिजे, एवढं ह्यानं सुद्धा ध्यानात ठेवलं पाहिजे. शाळा शिकली पाहिजे, करिअर घडवलं पाहिजे, आणि मग ह्या क्षेत्रात उतारलं पाहिजे. उतरायला काय, ह्याचं आयुष्य अजून देखभाल आहे, आत्ताशी कुठं तरी सुरुवात आहे. पाचवी सहावीचं वय म्हणजे किती आहे हो, थोडं 10-12 वर्षाचं, अजून 5-6 वर्ष काढली पाहिजे त्यानं बाहेर. शाळा ही बघितलीच पाहिजे, आणि शाळा बघून मग पुन्हा हे करिअर घडव.
बाबा तुमचं किती शिक्षण झालं?
आता कशाच माझं, मी अडाणीच आहे म्हणा थोडक्यात.
म्हणजे मित्रांनो त्यांना का प्रश्न विचारतोय मी, बाबा आता ज्यावेळेस आपलं शिक्षण होत नाही त्यावेळेस भरपूर अडचणींना तोंड द्यायला लागतंय ना.
बरोबर आहे, तोंड दिल्याशिवाय पर्यायच नाही ना, कारण आपल्याला काय कळत नाही म्हणा, पुन्हा पुढचं काय बोलतोय, कसं उत्तर द्यायचं, प्रश्न कसा आहे ही तरी कळलं पाहिजे आपल्याला, किंवा बैल कसा पळतोय, काय झालं ह्याला केलं पाहिजे, हे तरी कळायला पाहिजे ना. म्हणून शिक्षण हे महत्वाचं आहे.
आता बाबा राजामुळं प्रसिद्ध झाले, सगळं राजामुळे त्यांना ही प्रसिद्धी भेटली, बैलगाडी क्षेत्रात नाव झालं, किंवा त्यांची काय राजाने मिळवून चार पैसे त्यांना दिले असतील. बाबा तुम्ही बैलगाडी क्षेत्रात राजाने तुम्हाला मोठं केलं, सगळं केलं, पण आता तसं त्याच्याकडे बैल पण नाही किंवा काय नाही. आता त्यांना कसं हिथनं पुढं कसं कसं केलं पाहिजे, कारण तुम्ही सांगितलं तुम्ही पण शाळा शिकला नाही त्यामुळे तुम्हाला अडचणी लय आल्या.
बरोबर आहे ना, अडचण आहे. पण हे ना कसं आहे, आताच युग पहिले होतं, चालत होतं, कारण आता कॉम्प्युटरवर समजा आलंय, त्यामुळं आता ते बघितलं पाहिजे ना, त्याचं थोडं तरी ज्ञान पाहिजे आपल्याला, कारण आपल्या आयुष्यात बऱ्याच अडचणी येते त्या, तर तो कुठं तरी कळलं तरी पाहिजे, नाहीतर आपल्याला समोर धरलं तर त्यात काय कळणार आहे आपल्याला. असं तर त्यानं ह्यानं शाळा ही महत्वाचा विषय पहिला आहे, आणि तर नंतर मग पुढचा विषय आहे. आता कसं आहे, जग निर्माण करायचं तर शून्यातनच करावं लागतं, कारण प्रत्येकाच्या घरचं नसतंय ना. कारण आपल्या अंदाज घ्या, आपण काय केलं, शून्यातनच वर निघालो ना, तसं ह्यानं सुद्धा शून्यातनच वर निघालं पाहिजे. म्हणून याला पहिली शाळा महत्वाची आहे. शाळेशिवाय ज्ञान नाही. मग ज्ञान थोडंफार आलं तरच आपण पुढं, म्हणजे ह्या युगात परतीच म्हणजे हे धकाधकीचं जीवन आहे, धावपळीचं जीवन आहे.
धावपळीचं जीवन,
त्यामुळे ही तत टिकायचं तर शाळा पाहिजे, शाळा करून त्यानं ही करावं, आमचा स्पष्ट मत आहे.
आता बाबांनी सांगितलं तुला भैया, तू समालोचन सगळं करतोस, आता कसं इथनं पुढं कसा सुधार करशील, कारण शाळा महत्वाची.
बाबा सांगते तसं करणार मी. बाबा म्हणले आता शाळा शिक, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत राजाला काय कमी पडून देणार नाही. बाबा म्हणले शाळा शिक तू, मी शाळा शिकणार.
भैया मित्रांनो, त्याला एक प्रश्न विचारतो, ज्यावेळेस अशिक्षित म्हणजे शाळा शिकला नाही तो, त्याला काय नक्की या प्रश्नाचं उत्तर द्यायला येते का नाही आपण बघूया, त्याच्यावरूनच कळेल. आता तू समालोचन ज्यावेळेस करतोस त्यावेळेस तुला चिठ्ठी वगैरे तिथं देतात की बैलाची बाबा चिठ्ठी जर घेतली तर तू नाव वाचू शकतोस का त्याच्यावर?
नाही.
हा.
आता नाव वाचू शकत नाही, त्यामुळे तुझा काय तोटा होतो?
तोटा पुकाराय पण घेत नाहीत, आपल्याला चिठ्ठ्या वाचायला जमत नाही, त्याच्यामुळे आपण जायचं बंद.
फुकट
आणि आमच्या इकडचा जेव्हा सीझन चालू होतो तो आम्ही पोरं असतो, तिथं भया धुमाळ असते, कारण भया धुमाळला मी जसं गुरु मानतो तसं बाबाला पण गुरु मानतो मी.
पण आता तिथं भैया धुमाळ वाचते ती, त्यामुळे तुला समालोचन करायला येतंय, पण तीच तर मेन कारण आहे. तू जर शिकलास तर तू समालोचक पण चांगला बनू शकतो, कारण तुझ्यात ती क्वालिटी आहे.
हा, क्वालिटी तर आहे. कसं मम्मी पप्पाने लहानाचं मोठं केले. मम्मी पप्पाचं म्हणणं काय, माझं पोरगं मैदानाला जाते, काय तर आणते घरात देते, एवढं तर आम्हाला भेटते बस. खायला म्हणजे कसं खायला कुणाला अन्न नाही, ते असं ज्याला मिळतं त्याला म्हणजे देतो आणि ज्याला देतो, आणि आम्हाला नाही तर आम्हाला काहीच नाही.
भरपूर.
आज एक ठीक आहे, आमच्याकडे बैल जर असतं का नाही तरी आम्ही काहीतरी केलं असतं, म्हणजे निदान एखादं काहीतरी बांधलं तर असतं, ले नाही एखादं 1 लाख रुपयाचं तर घर तर बांधलं असतं.
पण आता भैया तुला समालोचन करायला आवडतं, कारण समालोचन करणं कुठलीही कला अंगी असलं चांगला गुण आहे तुझ्या, चांगली अंगी गुण आहे तुझ्याकडं समालोचन करण्याचा. पण त्यात कसं आहे माहिती आहे का, सगळं नॉलेज आलं पाहिजे ना. जर तू शिकलाच नाहीस तर त्या गोष्टीतने तुझं आता चिठ्ठ्या वाचायच्या त्या, किंवा बाबा आता एखादी गाडी जर पळाली तर ती कळायला तरी पाहिजे चिठ्ठी बघून की बाबा ही कोणत्या गावची गाडी आहे, किंवा बैलांची नावं काय ती, किंवा कुठला बैल उजवीला पळाला कुठला डावीला, हे सगळं कळायला पाहिजे.
डावी चौथीच आपल्याला इतकं कळत नाही. आणि डावीला कुठला बोलतो, उजवीला कुठला बोलतो. जेवढं कळतं, जेवढं डोळ्यासमोर बघतो तेवढं तर कळतं आणि जेवढं बघत नाही तेवढं काही कळत नाही.
पण आता ह्यातनं काय बाबाने तुला शिकवलं, ह्यातनं काय शिकायचं आहे तुला, म्हणजे काय शिकलास तू? बाबांनी दोन शब्द सांगितले तुला.
बाबांनी दोन शब्द सांगितलं, त्याच्यात मी ऐकलं. बाबाचा एक शब्द ऐकला. बाबा म्हणले तू मोठा हो, शाळा शिकून काहीतरी कर, तुला मी राजा काय राजा तुला देईन मी. जसं निंबाळकर सर कसं म्हणलं मला, तुला मी सर जहानाय देईन, तसं आता बाबाचं आणि निंबाळकर सराचं मी ऐकणार आणि शाळेत जाणार.
आता कितवीतनं तू शाळा कितवीतनं सोडलेली?
सहावीतनं शाळा सोडलेली. पहिलीपासून का अंगणवाडीपासून शाळा शिकणार ले ना. एक 2-3 महिने जर शाळा शिकलो, फक्त ही चिठ्ठी वाचायला आली पाहिजे. ही कुठला आहे, उजवीला कुठला पळाला, डावीला कुठला पळाला, हे तर कळायला पाहिजे. परत हे जाई ज्याचं त्याचं असतं. मला दोस्त म्हणते तू ह्यांच्या बर जातो, त्यांच्या बर जातो, काय मिळत नाही, कशाला जातो तू, कुठं तर कामाला जा, काय तर कर. कामाला जाणं पण महत्वाचं आहे. ऊस तोड करतो आम्ही. पण शाळा आता बाबा म्हणले का नाही, बाबाला मी जसा गुरु बाया तुम्हाला कसा गुरु मानतो तसा बाबाला निंबाळकर सराला गुरु मानणार.
आता मित्रांनो त्यांना ऐकलंय बाबांचं, तो शाळेत जाणार आहे. आपण सगळ्यांनी मित्रांनो का त्याला सुधारासाठी सांगत असतो, कारण ह्या धावत्या युगात कम्प्युटरचं युग आहे, हे धावतं पळतं, यात जर शाळा शिकला मोठा झाला तर बिझनेस करू शकतो किंवा जॉब पण करू शकतो आणि ह्या सगळ्या गोष्टीतनं आपण आपला उदरनिर्वाह करत असतो. तर आता ज्यावेळेस तू समालोचन तिथं करतो त्यावेळेस बैल पळून येतात, त्यावेळेस तुला काय अडचण येते की बाबा आता बैल आले ती पळून किंवा लॉट पाडायला चालली ती, तर काय काय तुला अडचण येते? तुला सगळी क्वालिटी ती बोलाय पण येते, त्याचा डायलॉग पण आपण एक घेऊया, बोलाय पण तुला येते.
सुंदराची गाडी पळाली खरोखर ज्या बैलाला अखंड महाराष्ट्र ओळखतं, बाबूशेठ माने घरने की घरने की करायचा हिंद केसरी राजा पळाला.
म्हणजे बघा मित्रांनो त्याच्याकडे क्वालिटी आहे ती फक्त शिक्षणामुळं. तर तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा त्याला समजून, आम्ही पण सांगितले त्याला, कारण कुणाचंही एखाद्या गरीब घरातला मुलगा जर पुढं जात असेल तर तो पुढं गेला पाहिजे आणि कुठल्या तरी एखाद्या चांगल्या नोकरीला वगैरे लागला पाहिजे. कमेंट्स करून नक्की त्याला पण समजून सांगा, तो व्हिडिओ बघणारच आहे. लोकांना प्रेक्षकांना काय सांगशील?
शाळा शिकणार मी आता, सगळ्याच ऐकणार लय आता बोल बस नाही. कसं मम्मी पप्पा पण म्हणते जा शाळा, शाळा शिक तू, राहून दे तू घरात पैसे दे ना, शाळा शिकतो आम्हाला खायला नाही मिळून दे, आम्ही एक दिवस उपाशी झोपतो. कसं आहे पप्पा मम्मी बर भांडणं करतात, ती मला बघू वाटत नाही. पप्पाला मी तेवढ्यासाठी पप्पाला शिव्या देतो, पप्पाला 2 शिव्या देतो, मग पप्पा मला काय बोलत नाही. पप्पा म्हणते असून दे जाऊन दे, मोठा आहे पोरगा, आता माझं वय झालं, कुठं मी करणार. पप्पा म्हणते तू लय नाही, तुला चिठ्ठ्या वाचाय पुरते बैलाचे कागदावर ते नाव काय लिहिलंय ते वाचाय आलं पाहिजे.
पप्पा म्हणते तुला एक अंकल पे आणून देतो, तुझी मम्मी तुला शिकवीत जाणवायचं. बरं पप्पा तसं म्हणलं, अंकल पे आणण्यापेक्षा मला कुठल्या अकॅडमीला टाका, नाही कुठं माझ्या गावात, आपल्या गावात जाऊन काय तर आणा, माझ्या आधार कार्ड दाखला, जन्मतारीख आणा, तर माझ्या शाळेत घेतील, नाही तर शाळेत काय घेतील, एक महिना घेतील परत काढतील.
तर बाबा आता तुम्ही त्याला सांगितलं, त्याला भरपूर गोष्टी तुम्ही दोन शब्द त्याला सांगितलं ना, त्याला ती समजले आणि त्याच्या डोक्यात बसले की तो शाळा शिकणार आहे.
आपला आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहणार आहे आणि त्यानं असंच करावं, कोणाच तरी ऐकलं पाहिजे, नेहमी ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि ते बी आपल्या विचारानं आपल्या भल्यासाठी आहे का वाईटासाठी आहे हे बी त्याचं त्याला कळलं पाहिजे. आणि मग त्याच्या पाठीमागं आम्ही आशीर्वाद आहे त्याचा कायम राहणार.
तर मित्रांनो त्याला रडायला आलं का मग तुझ्या डोळ्यात का डोळं का भरून आलं?
बरोबर.
काय
बाबांनी मला लय दिवसात सांगितलं, बाबा म्हणले तू शाळा जा, शिक, काय तर कर, मग तुला राजा मी हाणाय देईन. जसं निंबाळकर सर म्हणलेलं, खरोखर मला निंबाळकर सराची पण आठवण येते आणि बाबाची पण येते.
बघा मित्रांनो, सरांच्या आठवणीत तो रडला आणि बाबाने त्याला सांगितलं ना दोन शब्द चांगलं, त्याला बरं वाटलं. कारण जवळच्या एखाद्या घरातल्या व्यक्तिगत त्यांनी सांगितलं की शाळा शिक, सगळं काय भेटेल तुला, फक्त शाळा शिक. आणि बैलगाडी क्षेत्र कुठं गेलं नाही, बैलगाडी क्षेत्रात काय ही कायमच चालू राहणार आहे. तर तुम्ही पण सगळ्यांनी सांगा आणि आम्ही सगळे तुला शुभेच्छा करतो, बाबा आणि मी. बाबाने आशीर्वाद पण दिला, तू शाळा शिकशील आणि मोठा होशील.